मित्र हो, नमस्कार, जय भीम, जय महाराष्ट्र, जय हिंद. मी कांतिकुमार जैन, संपादक पोलखोल, आपणासमोर लाईव्ह आलो आहे. माझा आजचा विषय आहे भारताचे सरन्यायाधीश बी आर गवई साहेब ह्या महाराष्ट्राच्या भूमीवर मुंबईमध्ये कालच त्या कालच ते येऊन गेलेत. परंतु ह्या मुंबईमध्ये प्रोटोकॉलची ऐशीची तैशी करणाऱ्या या सरकारी अधिकाऱ्यावर कारवाई का होऊ नये ही पोलखोलची मागणी आहे. प्रोटोकॉल, राजशिष्टाचार याकरता स्वतंत्र मंत्री या याकरिता सेक्रेटरींना महा चीफ सेक्रेटरींना स्पष्ट आदेश असतात की प्रोटोकॉल पाळायला हवा, कसा पाळायला हवा. परंतु देशाचे सर्वोच्च पदावर असलेले सरन्यायाधीश गवई साहेब येतात, जे महाराष्ट्राचे सुपुत्र आहे, आणि तेथे मात्र मुख्य सचिव सुजाता सौनिक मॅडम, पोलीस महासंचालक र रश्मी शुक्ला मॅडम, मंत्री जयकुमार रावल कोणीही नसतं. हे कितपत योग्य आहे? काही प्रोटोकॉल आहे की नाही? मुख्यमंत्री महोदयांनी याची दखल घेऊन याची चौकशी करावी, नसता याची न्यायालयीन चौकशी करावी. कारण की प्रोटो नाही तिथे हे प्रोटोकॉल अधिकारी ज्यावेळेस कोणी मंत्री व्ही आय पी येतं तिथे म्हणतात की आम्ही प्रोटोकॉल वाले आहे, तेथे हे बरोबर हजर असतात. तेथे उपस्थित इथे सरन्यायाधीश आले, आवर्जून उपस्थिती यांची हवी होती. हे राजशिष्टाचार विसरले. राजशिष्टाचार यांच्या संडे संडेची सुट्टी मनवत होते का? स्वतः सरन्यायाधीशांनी नाराजी व्यक्त केली, परंतु ती नाराजी त्यांनी कागदावर घेतली नाही, कारण की मोठ्या मनाचा जी ह्या उच्च पदावर असल्यावर मनुष्य मोठा मोठा तो असतोच, पण त्यांचं मन किती मोठं आहे हे काल आम्हाला बघायला मिळालं. मित्र हो, सगळ्यात महत्त्वाचा विषय की ह्या महाराष्ट्राचे हे सुपुत्र आहेत, अल्पसंख्याक समाजातून आलेत. लोकशाहीच्या महत्त्वाचे चार स्तंभ असतात: संसदीय लोकशाही, न्यायपालिका, प्रशासन, मीडिया. यात राष्ट्रपती, प्रधानमंत्री, सरन्यायाधीश असे असते. मग येथे राजशिष्टाचार पाळायला नकोय? काय चाललंय काय हे महाराष्ट्रामध्ये? आणि ते बी देवाभाऊ सारखा कर्तव्य दक्ष मुख्यमंत्री असताना. उलट इथे तर उपमुख्यमंत्र्यांनी सुद्धा या बाबतीमध्ये विचार अगोदरच की बाई सरन्यायाधीश येणार आहे हे उपमुख्यमंत्र्यांनी बघायलाच हवं होतं.
विचार करायला हवा होतं. मग राजशिष्टाचार मंत्री जयकुमार रावल, महाराष्ट्राच्या महाराष्ट्राच्या मुख्य सचिव सुजाता सौनिक कुठेही हजर असतात आणि यांच्या ठिकाणी जर दुसरे दुसरे सरन्यायाधीश असते तर राजभवनावरती जेवणावळी असती मित्रांनो. हो, मग या सरन्यायाधीश आल्यानंतर असं का घडलंय याची चौकशी मुख्यमंत्र्यांनी करावी. सर्वात महत्त्वाचे, राष्ट्रपती सरन्यायाधीशांना शपथ देतात आणि सरन्यायाधीश सरन्यायाधीश महोदय राष्ट्रपतींना राष्ट्रपती पदाची शपथ देतात. म्हणजे हे किती उच्च पद आहे याच्यावरनं आपण ओळखा. परंतु हे काय, येथे यांना सगळा विसर पडला का? सौनिक मॅडम, आपण महाराष्ट्राच्या मुख्य सचिव आहात, आपण एक एवढ्या उच्च पदावर आहात, मग आपण तिथे हजर का नव्हत्या? महाराष्ट्राच्या मुख्य सचिव प्रथमतः तिथे हजर राहायला पाहिजे. मी स्पष्ट असं, आज लोकांमध्ये प्रचंड नाराजी झालेली आहे, कारण की स्वतः स्वतः सरन्यायाधीश म्हणतायत आणि आज आमच्या संभाजीनगर हायकोर्टाच्या उच्च उच्च न्यायालयाच्या खंडपीठावर आज भारताचे जे सरन्यायाधीश आहेत ते आमच्या संभाजीनगरलाही न्यायाधीश म्हणून होते उच्च न्यायालयाचे. या महाराष्ट्राला एक अतिशय आनंद आहे, आनंद वाटतो की आमच्या ह्या ह्या राज्यामध्ये ह्या भूमीवर जन्म घेतलेला व्यक्ती आज एवढ्या उच्च पदावर बसलाय. परंतु माननीय मुख्यमंत्री महोदयांनी त्वरित यांच्यावरती कारवाई करायलाच पाहिजे, नसता यांच्यावर न्यायालयीन चौकशी व्हायला हवी की काय आहे प्रोटोकॉल, काय असतं. मग राजभवनात जेवणावळी नाही, काही नाही, हे काय आहे, हे असं का घडलं, यामागे काय काय लोकांच्या कल्पना आहे, मुख्यमंत्र्यांनी याची चौकशी करावी अशी आम जनतेची मागणी आहे. मित्र हो, माझा आजचा व्हिडिओ, आजचा विषय आपल्याला आवडला असेल सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद, नमस्कार, जय भीम, जय महाराष्ट्र, जय हिंद.